नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कालचा सारिका लाईफस्टाईलचा लाईव्ह कोणी कोणी पाहिला, कोणी कोणी मिस केलं, कोण कोण आलं नाही, ते सगळेजण पस्तावलेले आहेत. आता लाईव्ह बघून, रेकॉर्डिंग बघून काही फायदा नाही आहे, पण मी रोज सारिका लाईफस्टाईलला रात्री 9 ते 9:30 लाईव्ह येणार आहे, ते सुद्धा धमाका ऑफर ब्युटी प्रोडक्ट्सच्या घेऊन. काल 5 जणींना बक्षीस मिळालं आहे, पर्स गिफ्ट मिळाले आहेत आणि वर 50 रुपयामध्ये धमाका ऑफर ठेवली होती, त्याचा सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. तर सारिका लाईफस्टाईलला रोज रात्री 9 ते 9:30 अर्धा तासच लाईव्ह यायला विसरू नका. लाईव्हमध्येच तुम्हाला पैसे पे करायचे, बुकिंग करायचं आहे, आपल्याला जे प्रोडक्ट्स हवेत ते बुकिंग करायचं आहे. लाईव्ह संपला, विषय संपला, त्या किमतीमध्ये तुम्हाला लाईव्ह संपल्यावर कोणतीही गोष्ट मिळणार नाही. 9 ते 9:30 एवढंच पेमेंट ज्यांचं पडेल तेवढ्याच पेमेंटला ते दिलं जाईल आणि वर रोज एक बक्षीस एकीला दिलं जाईल. चला, आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी मी एक रेमेडी की जी आपली पर्स पैशानं खचाखच भरलेली राहू शकते किंवा आलेला पैसा आपल्याला पुरवठी पडू शकतो किंवा आपल्या अवचेतन मनावर एक पैसा या गोष्टीचं जे चित्र आहे ते आणखीन डार्क होऊ शकतं आणि त्यांना आपण पैसा आकर्षित करून घेऊ शकतो. पैसा आकर्षित करून घेण्याची ही रेमेडी आहे. ही 2 प्रकारे तुम्ही करू शकता. तर बघा आता कशी रेमेडी करायची आहे. त्यासाठी घ्यायची आपल्याला करन्सी. मी आता ही राधाराणीची घेतली आहे, ही घेतली तरीही चालणार आहे, पण आपण 500ची नोट घ्यायची आहे, जी आपल्याकडे सगळ्यात मोठी नोट आहे. तर आता आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठी नोट 500चीच राहिली आहे, तर 500ची एक नोट घ्यायची आहे. त्यानंतर तिला हातामध्ये ठेवून ज्या काही मनी अफर्मेशन मी तुम्हाला शिकवल्या आहेत की मी भाग्यवान आहे, मी धनवान आहे, माझ्याकडं पैसा हा येतच असतो, माझा धंदा व्यापार चौपट होत आहे, मी पैशाचं चुंबक आहे, माझ्या चारी बाजूनी माझ्याकडं पैसा येत असतो, मी भाग्यवान आहे, धन्यवाद युनिवर्स. मनी अफर्मेशन हव्या त्या देऊ शकता, फक्त पॉझिटिव्हमध्ये या सगळ्या अफर्मेशन आपल्या करन्सीला द्यायच्या आहेत. आता आपण पैसा पाहिल्यावर आपल्या मेंदूला हा पैसा आहे हे कळतं, हे मी मागं पण सांगितलं. तर तुम्ही याच्याऐवजी करन्सीचा बंडल मिळतो आपल्याकडं, तो बंडल सुद्धा तुम्ही घेऊन ही रेमेडी करू शकता किंवा अशीच ठेवू शकता. तर 500च्या नोटला आपल्याला या सगळ्या अफर्मेशन हातात घेऊन डोळे बंद करून व्यवस्थित द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपलं कोणतंही आवडता परफ्यूम, जो तुम्हाला सुगंध आवडतो, जो तुम्हाला रिलॅक्स करतो, शांत करतो, तो थोडासा परफ्यूम या प्रकारे आपल्या करन्सीवर आपण मारायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काय आहे मोठं, तर दालचिनीची स्टिक घेऊन सगळी अशी दालचिनीची स्टिक धरायची आणि सगळी आपल्या बाजूनं येईल या प्रकारे आपल्या 500च्या नोटेचा रोल करायचा आहे किंवा करन्सी तुम्ही म्हणत असाल तर ह्याचा रोल करायचा आहे. सर्व ह्याला अफर्मेशन द्यायचे आहेत, नंतर रोल करायचा आणि ह्याच्यावर कलावा बांधायचा आहे आणि हे आपल्या गल्ल्यामध्ये, बॉक्समध्ये, पर्समध्ये, वॉलेटमध्ये कुठंही तुम्ही ठेवू शकता. या रेमेडीनं आपण जे कष्ट करतो त्याचा पैसा आपल्याला पुरवठी येतो, पैसा आपल्याकडं आकर्षित होतो आणि आपण धनवान बनायला वेळ लागत नाही. तर मला तुम्हाला सगळ्यांना इथंच हे विचारायचं आहे, ही आहे छोटीशी रेमेडी, या सगळेजण तुम्ही घरी करू शकता. मनी अफर्मेशन देणं जास्त महत्त्वाचं असतं. तर जे लोक आत्ता पर्स घेत आहेत, तर यापुढं तुम्हाला आजपर्यंत मी मनी रेकी करून करन्सी देत होते, तर यापुढं मी तुम्हाला जी लोक पर्स घेत आहेत त्या लोकांना या प्रकारचं जर करन्सी तुम्हाला मी देतच आहे, तर मी रेकी पण करत आहे, तर मी अजून त्याच्यावर मनी अफर्मेशन देऊन ही रेमेडी करून कलावा बांधून तुमच्या पर्समध्ये ही नोट मी देणार आहे. तर ज्यांना ज्यांना पर्स घ्यायचे आहेत त्यांना हे चांगलं फ्री गिफ्ट आहे की एवढं सारी रेमेडी तुम्हाला आयती मिळणार आहे आणि ती पर्स तुमची कधीही पैशानं संपणार नाही. त्याचबरोबर तुमचं नाव असतं, म्हणजे पर्समध्ये पैसा असो अगर मोबाईलमध्ये पैसा असो, पैसा हा येतच राहतो. तुम्ही पैशाचं चुंबक बनता, तुम्हाला तुमच्या माइंडला हे कळतं अफर्मेशन देऊन देऊन की आपण श्रीमंत आहोत आणि ज्या गोष्टी आपण बोलतो त्या गोष्टी झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं या अफर्मेशन सकट जर कुणाला ही रेमेडी हवी असेल तर ही रेमेडी फक्त आणि फक्त तुम्हाला पर्सवर फ्री मिळेल. पर्सच्या किंमत आहेत 350 रुपये, सगळ्या किमती 350 रुपये आहेत. सारिका लाईफस्टाईलला तुम्हाला स्टेटसला ज्यांचे नंबर गेलेले आहेत तर सगळ्यांनी हाय करून आपले नंबर तिथं घाला. सारिका लाईफस्टाईलला जो नंबर मी देते अनुश्रीचा, त्या नंबरवरती हाय करा आणि तिथंच बुकिंग करा. तिथंच तुम्हाला कोणत्या पर्स पाहिजे आहेत ते बघा, तर तुम्हाला त्याच्याबरोबर ही किती दिवसाची ऑफर आहे हे मी सांगू शकत नाही, त्यामुळं बुकिंग झटझट करा. किंमत सांगून टाकलेली आहे, 350 रुपयाला पर्स आहे. वर ही रेमेडी त्याच्यावर तुम्हाला फ्री मिळणार आहे, ज्यानं तुमचा पैसा वाढणार आहे, तुमच्या कष्टाचं चीज होणार आहे. बिना कामाचा पैसा मी कधी बोलतच नाहीये. तुम्ही जे कष्ट करून पण तुम्हाला पुरवठी येत नाहीये तो पैसा तुम्हाला जादूसारखा पुरवठी यायला सुरुवात होईल, तुम्ही पैशाचं चुंबक बनाल. त्यामुळं पर्स बुकिंग करायला अजिबात विसरू नका. थोडेफार नंबरचा घोळ झाला आहे तर तुम्ही सगळ्यांनी हाय करून सारिका लाईफस्टाईलचा नंबरवरती घ्या. तर बाकी आपल्या क्रिस्टल प्रोडक्ट्स नेहमीसारखे चालू आहेत, तेही कुणाला घ्यायचे असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा. ज्यांचे राहिले आहेत त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या, म्हणजे तुम्हाला शनीच्या साडेसातीचा परवाचा व्हिडिओ. प्लीज मी तुम्हाला अजूनही सांगते की थोडासा खर्च तुमचा, सोप घेणं, नवग्रह चौकी घेणं, ब्रेसलेट घेणं, हा थोडासा खर्च तुम्हाला फार मोठ्या खर्चातनं वाचवू शकतो. त्यामुळं कुठल्याही राशीनं चालढकलपणा करू नका की शनी म्हणजे काही नाही ना आम्हाला काही होत नाही असं म्हणू नका. तर थोडासा खर्च करा, पण या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळ ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याचा शनीचे 4.5 महिने हे अतिशय कडक जाणार आहेत, तर त्याचा तुम्हाला थोडासा दुष्परिणाम कमी घडेल, तर तुम्ही त्याही वस्तू घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.